मला आजही आत्मविश्वास आहे की आगामी होऊ घातलेल्या दोन्ही जिल्हा परिषद, आत्करगाव जिल्हा परिषद असेल या सावरोली जिल्हा परिषद वार्ड असेल, या दोन्ही जिल्हा परिषद वार्डवर शिवसेनेचाच भगवा फडकेल, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाहीये. आज ज्ञानेश्वर गायकवाडांचा प्रवेश शिवसेनेमध्ये या ठिकाणी होत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्ञानेश्वर भाऊंनी आतापर्यंत राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या खालापूर तालुक्यामध्ये, या कुंभिवली ग्रामपंचायतमध्ये त्यांच्या माध्यमातून सातत्याने होत आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच ते आता मुलगा उपसरपंच असे यांनी आज राजू गायकवाड यांची उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांनी भूषवलेलं आहे माझ्या खोपोली नगरपालिकेमध्ये आणि आज त्यांची पत्नी नगरसेविका म्हणून या ठिकाणी निवडून आलेली आहे. त्यामुळे हे गायकवाड परिवार अतिशय चांगल्या पद्धतीचं सामाजिक बांधिलकी जपत काम करणारं हे नेतृत्व आज शिवसेनेमध्ये ज्ञानेश्वर गायकवाडांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रवेश झाल्यामुळे शिवसेनेला एक चांगली बळकटी या ठिकाणी आलेली आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये याच आपण सावरोली जिल्हा परिषद वॉर्डमध्ये ज्ञानेश्वर भाऊंच्या रूपाने शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास या ठिकाणी आज आपल्याला सांगू इच्छितो. अतिशय चांगल्या पद्धतीचं नेतृत्व ज्ञानेश्वर भाऊंच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी आज लाभलेलं आहे.